नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक सर्वात मोठी बातमी आहे, सुधारित पीक विमा योजनेचा शासन निर्णय जारी, आता पीक विम्यासाठी शेतकरी हिस्सा घेतला जाणार. याबद्दलच नवे बद नवे बदल या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या पीक विम्यासाठी शेतकरी हिस्सा या ठिकाणी कशा पद्धतीने घेतला जाणार आहे व नवे बदल काय झालेले आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोठी बातमी, सुधारित पीक विमा योजनेचा शासन निर्णय जारी, आता पीक विम्यासाठी शेतकरी हिस्सा घेतला जाणार, जाणून घ्या नवे बदल. महाराष्ट्र सरकारनं सुधारित पीक विमा योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भातील शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. यानुसार शेतकऱ्यांना आता पीक विम्यासाठी खरीप हंगामात दोन टक्के, रब्बीसाठी एक पॉईंट पाच टक्के योगदान आणि नगदी पिकांच्या विमा योजनेसाठी पाच टक्के योगदान या ठिकाणी दिलं आहे. या संदर्भातील शासन निर्णय नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला आहे. बघा, महाराष्ट्रात प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार सोळा पासून केंद्र शासनाच्या या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात राबवण्यात येत आहे. महाराष्ट्रात दोन हजार तेवीस पासून एक रुपयात पीक विमा योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेची अंमलबजावणी होत असताना गैरप्रकार समोर झाल्याचं समोर आल्यानंतर राज्य सरकारकडून पीक विमा योजनेत बदल करण्यासंदर्भात विचार करण्यात येत होता. आता महाराष्ट्र सरकारनं शासन निर्णय जारी करत सुधारित पीक विमा योजनेतील बदल या ठिकाणी जाहीर केले आहेत. बघा, राज्य सरकारच्या शासन निर्णयात काय म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत देण्यात आलेल्या निर्देशास अनुसरून राज्यात सद्यस्थितीत राबवण्यात येणाऱ्या या सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला. केंद्र शासनाच्या या मार्गदर्शक या मार्गदर्शक सूचनानुसार शेतकऱ्याकडून खरीपासाठी दोन टक्के, रब्बीसाठी एक पॉईंट पाच टक्के व नगदी पिकांना पाच टक्के असा शेतकरी हिस्सा घेतला जाईल. तर उर्वरित पीक हप्ता तर उर्वरित पीक हप्ता केंद्र व राज्य शासनामार्फत देण्यात येईल. पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्याबाबतच्या प्रस्तावाला एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देखील देण्यात आलेली आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या या खरीप हंगामापासून महाराष्ट्रात सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पूर्वीप्रमाणे विहित केल्यानुसार खरीपासाठी दोन टक्के, रब्बीसाठी एक पॉईंट पाच टक्के व नगदी पिकांना पाच टक्के असा शेतकरी हिस्सा घेऊन उर्वरित पीक हप्ता हा केंद्र व राज्य शासनामार्फत देण्यात येऊन पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे.
बघा, पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेली नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग इत्यादी बाबीमुळे उत्पादनात येणारी घट या बाबींचा विचार करून सुधारित पीक विमा योजना खरीप व रब्बी हंगामाकरिता केवळ केवळ खालील जोखमीच्या बाबींचा समावेश करून राबवण्यात येईल. बघा, सुधारित पीक विमा योजना ही योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ते रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस या हंगामासाठी कब अँड कॅप मॉडेल म्हणजे ऐंशी एकास दहानुसार राबवण्यात येणार आहे. पुढील कार्यवाही केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात येऊन त्याबाबतचा शासन निर्णय स्वतंत्ररित्या जारी केला जाणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. सुधारित पीक विमा योजनेचा जो शासन निर्णय जारी झालेला आहे, पीक विम्यासाठी आता शेतकरी हिस्सा घेतला जाणार आहे. हे जे जा बदल झालेले आहेत त्याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.